सहा दोन हजार चोवीस रोजी रात्री साडेनऊ ते साडे एक साडेनऊ ते दहाच्या दरम्यान मृतक नामे दद्दू उर्फ उज्ज्वल निशांत मेश्राम, वय सतरा वर्ष, राहणार भीमनगर, याला अंदाजे एक दोन अनोळखी इसमांनी धारदार शस्त्राने वार करून त्याचा खून केला अशी तक्रार आपल्याकडे काल फिर्याद आपल्याकडे नोंद आहे. सदर गुन्ह्यात गुन्ह्याचा तपासात माननीय श्री पोलीस अधीक्षक सो माननीय श्री अपर पोलीस अधीक्षक सो यांचे मार्गदर्शनाखाली आपण तपास सुरू केला. तपासात घटनास्थळावरून मिळालेले पुरावे, आपली गोपनीय माहिती ह्यावरून पोलीस निरीक्षक श्री लबडे, स्थानिक गुन्हे शाखा, तसेच पोलीस निरीक्षक श्री सूर्यवंशी, गोंदिया शहर पोलीस स्टेशन ह्यांच्या नेतृत्वाखाली आपल्या आपण वेगवेगळ्या टीम करून तपासासाठी आपण पाठवल्या होत्या. त्या अनुषंगानं आपल्याला तपासात आपण एक आरोपी आता आतापर्यंत आपण ताब्यात घेतलेला आहे. आरोपी अंकित घनश्याम गुर्वे, वय बावीस वर्ष, राहणार सिंगलटोली, आंबेडकर व आंबेडकर वॉर्ड, ह्याला आता आपण ताब्यात घेतलेला आहे, त्याला अटक केलेला आहे. तसेच त्याच्याकडे आपण जो गुन्ह्याच्या अनुषंगानं तपास केला त्याच्यामध्ये त्याचा साथीदार राहुल प्रशांत शेंडे, वय एकवीस वर्ष, राहणार सिंगलटोली, आंबेडकर वॉर्ड, हा सध्या फरार आहे. ह्याला याचा शोध सध्या सुरू आहे. लवकरच तो आपल्याला आपल्या ताब्यात मिळेल.